नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. वाळवा तालुक्यातील नरसिंहपूर येथील सिद्धेश्वर आश्रम येथे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा समस्त नरसिंहपूर संत नामदेव महाराज शिंपी समाज बांधव तसेच या पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक प्रमुख पदाधिकाऱ्यांसह नरसिंहपूर येथील भक्तांच्या उपस्थितीत संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्री संत नामदेव महाराज शिंपी समाज माननीय परदेशी, माननीय बारटक्के, माननीय भस्मे, माननीय रासनकर या परिवारांचे मोठे व अनमोल सहकार्य लाभले. श्रींना अभिषेक तथा महापूजा, निरूपण, पुष्पवृष्टी तसेच श्री संत शिरोमणी नामदेव महाराज भजनी मंडळाचे भजन सेवा आणि उपस्थितीत भक्तगण यांना महाप्रसाद अशा स्वरूपात हा संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर. या बातमीपत्राचे प्रायोजक माननीय परदेशी बंधू यांचे सुपरमार्केट नरसिंहपूर.
तुका म्हणे काही न मागे आणीक, तुझे पायी सुख, तुझे पायी सुख सर्व आहे. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती. रखुमाईच्या पती, रखुमाईच्या पती सोयरेया, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती. देखुनिया तुझ्या.
हरि ओम. सहस्रं शीर्षाम पुरुषाः सहस्राक्षं सहस्रपातं स भूमि विश्वतो वृतः त्यत्यष्टतं दशाङ्गुलं पुरुषे वेदं वेदनातिरोहति एतावान् समयमान्तो जायांशु आदो स विश्वा भूतान्तर्भातस्पदे पुरुषः पुनः ततो विकलं शतस्मादस्माद् विराजादिपुरुषाः सजियातु अत्योरुषितं पश्चात् पुराः.
ब्रह्मा विष्णू महेश्वर सरस्वती प्रणम्याथ सर्व कार्यास्य सिद्धये अभिषिता.
माझ्या चित्ता झाले समाधान, वाटते चरण, वाटते चरण, वाटते चरण.